आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दुर्गा माता पूजेसाठी 9 रंगाची साडी, नवरात्रीचे 9 रंग कोणते याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. नवरात्री दिवस पहिला 3 ऑक्टोबर 2024 या दिवशी वार गुरुवार, रंग पिवळा असेल. नवरात्रीचा दिवस दुसरा 4 ऑक्टोबर 2024 या दिवशी वार शुक्रवार, रंग हिरवा असेल. नवरात्री दिवस तिसरा 5 ऑक्टोबर 2024 रोजी वार शनिवार, रंग करडा असेल. नवरात्री दिवस चौथा 6 ऑक्टोबर 2024 रोजी वार रविवार, रंग नारंगी असेल. नवरात्री दिवस पाचवा 7 ऑक्टोबर 2024 वार सोमवार, रंग पांढरा असेल. नवरात्री दिवस सहावा 8 ऑक्टोबर 2024 रोजी वार मंगळवार असेल, रंग लाल असेल. नवरात्री दिवस सातवा 9 ऑक्टोबर 2024 वार बुधवार, रंग गडद निळा असेल. नवरात्री दिवस आठवा 10 ऑक्टोबर 2024 रोजी वार गुरुवार, रंग गुलाबी असेल. नवरात्री दिवस नववा 11 ऑक्टोबर 2024 रोजी शुक्रवार, रंग जांभळा असेल.